नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांना नमस्कार, शुभ संध्याकाळ. आज आपण बटाट्याचं ब्रेड पकोडा बनवणार आहोत. आता हे बटाटे उकडायला टाकते. बघा, थोडंसं पाणी घालून उकडायला ठेवावं. हे बटाटे चार आहेत. तर ह्याचं ब्रेड आणलेले आहे. हे आता उकडायला ठेवते गॅसवरती. थोडंसं मीठ टाकते, चव येते. तोपर्यंत उकडून घ्यायचं, उकडून घेते, मग पुढची प्रोसेस चालू करू. हे ब्रेड आणलेले आहेत. आता याचं काय करणार, काहीतरी आपण नवीन डिश तयार करू सोप्या पद्धतीने. तुम्ही बघत राहा माझा व्हिडिओ स्किप न करता. चला आता पकोडे बनवायला बेसन घ्यायचं. बेस थोडं आता पातळ करून ठेवते. असं हलवत राहायचं, भिजवून ठेवायचं थोडा वेळ. असं एक जीव करून ठेवायचं भिजवायला. थोडंसं मीठ घालायचं आता. बघा, ब्रेड पकोडा बनवायचा आहे. लसण, अद्रक, ते बटाटे स्मॅश करून घ्यायचे आणि त्यात हे वाटून टाकायचं, मिरची, आलं, लसूण. हे पीठ भिजवून घेतलेले, असं भिजवायचं एक पंधरा वीस मिनिट. तर मिरची, लसण, अद्रक आणि जिरे टाकून वाटून घ्यायचं आणि त्या बटाट्यामध्ये मिक्स करायचं. कांदा पण घालायचा, चिरते. बघा, असं वाटून घेतलं. आता याच्यात मिक्स करू. कांदा घालते नंतर चिरून. थोडी हळद, थोडंसं लाल तिखट टाकायचं. ते काय तिखट नाही आहे, बेडगी मिरचीचं तेवढं तिखट नसतं.
थोडंसं मीठ. आता कांदा चिरून घेऊ घालू. हा कांदा टाकूया आणि असं असं सगळं भिजवून तर आणले जाऊन बघा, मस्त जोडी आणली आहे दहा रुपयाची. दाखवू हो का, कोथिंबीर आहे ना मस्त दहा रुपयाला. आणि मेथी पण आणली. चला आता आपले काम करू. तर चिरून टाकते त्यात. टाकली कोथिंबीर बघा असं चुरून बघा. आता एक जीव करायचा आणि आपण तळून घेऊया ब्रेड पकोडे. बघा कसे करते. गॅस पेटवलाय, आता तेल गरम करून घेते. आता हे ह्याला लावायचं, ब्रेडला भिजवून घेतलं तुटलं. याच्यात भरलंय सारण. आता बघू तळून आपण. एक हे कोरडंच आहे, हे ओलं केलं कारण लई चिकट. आता ह्याच्यात भिजवायचं. असं सारण भरते, पूर्ण असं भरून घ्यायचं आणि हा भाग ह्याच्यावर टाकायचा, असं दाबायचं. असे तळतात बघ. तळलेत का? एक एक करून तळून घेते, मग सगळे दाखवते. बघा तळलेत का? काढते आता. हां, असे सगळे करून घेते. असं बुडवायचं सगळेच.
सर, तुम्ही खूप लकी आहात की तुमच्या मुलाने हेल्थ इन्शुरन्स आणि बाकी सर्व फॉर्मॅलिटीज वेळेत पूर्ण केल्या आहेत. आता तुम्ही घरी जाऊ शकता.
आणि
तर मग तुम्ही क्लेमच्या वेळेस नेहमी तुमच्या मदतीसाठी.
सोडून द्यायचं असं.
तुमची मदत.
असं दाबायचं आणि तयार करायचं आणि त्यात बुडवून मग सोडायचं बेसनमध्ये.
थोड्याच दिवसाचा तर प्रश्न आहे.
बघा असे काय.
तुम्हाला काय कायमचं पुणे जावंसं वाटतंय का?
बघा ब्रेड पकोडे आवडले का? आवडले तर लाईक शेअर करत जावा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
त्यांच्या आत दडला आहे एक आजोबा.